नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. सकाळचे ना साडेआठ वाजले आहेत आणि मी बघा मोटर पाण्याची चालू करून ना झाडांना पाईपने पाणी घालते. आणि हा व्हिडिओ ना मे महिन्यातला आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की एक व्हिडिओ ना मी ठेवला आहे, कधीतरी अपलोड करेन आठवण म्हणून, तो आज मी अपलोड करते. आणि ह्याच्यानंतर पण तुम्हाला ना गावचेच व्हिडिओ पाहायला मिळणार, कारण ना मी आता गावी जाऊन आली, ते पण व्हिडिओ मी बनवले आहेत. चला आता ना नाश्ता बनवायचा आहे, आई पण वाट बघते नाश्त्याची. चहा पिऊन झाली आमची एकदा. चला नाश्ता बनवूया. नाश्त्याला काय बनवायचं ते कळत नाही. मे महिना ना संपत आला, शेवटचे चार पाच दिवस आहेत आणि बावडीचं पाणी आमच्या ना खूप खाली गेलं आहे. आणि आम्ही झाडांना रोज ना दोन टाईम पाणी घालतो, सकाळी आणि संध्याकाळी. मोटर तर मी चालू केली, बघू आधी पाणी किती आहे ते. जर कमी असेल तर मी मोटर बंद करणार आणि संध्याकाळी एकच टाईम पाणी घालणार. भरपूर पाणी आलं आहे विहिरीत. रात्री जराचं पाणी येतं ना ते साचून राहतं. आणि आम्ही ना एक हजार लिटरची टाकी बसवली आहे. ते पाणी ना आम्हाला दिवसभरात दोघींना भरपूर होतं. आज मी ना नाश्त्याला चपात्याच बनवल्या आणि आम्ही ना चहा चपाती खाता खाताच ना ह्या दोघी शेजारच्या आजी आल्यात, त्यांना पण दिल्या दोन दोन चपात्या आणि चहा. म्हटलं चला आमच्यावर तुम्ही पण नाश्ता करा. सासरे वारल्यानंतर ना आई फर्स्ट टाईम ना गावी आली आहे, त्यामुळे ना या दोघी आजी तिला ना भेटायला आल्यात आणि खूप साऱ्या गप्पा चालल्यात आमच्या. हे फणसाच्या बिया होत्या, त्याची ना आज भाजी करणार आम्ही. दोन दिवस इथे सुकल्या, उन्हात नाही सुकवायच्या. त्याला मालवणी भाषा मी गोटियो बोलतो, गोटियाची भाजी. बस फोडणार आम्ही त्या, सगळ्या नाही घालणार, थोड्या करणार.
आई फोड. हे बघा, हवा सुटली खूप आणि पावसाचं पण वातावरण झालंय. रात्रीचा पडतो थोडासा पाऊस, त्यामुळे ना रात्री गार वाटतं. हे बघा, मस्त हवा सुटली. सुकट टाकणार आहे बघा, ते पण साफ करायचे आहे ते आणलं. लगेच शिजते भाजी, दोन तुकडे केल्यावर. आईने केलेली आधी. बस झाली ना. ते ठेवूया, काहीतरी परत भेटत. साला हा वाटतो हा. हे बघा, सालं काढल्यावर ना फणसाच्या बिया अशा दिसतात. हे बघा, सुकट साफ करते, ते तर घालणार ते फणसाच्या बियांच्या भाजीमध्ये. भाजणार पहिला आधी. स्वच्छ आहे, कुठेतरी एखादा दगड आहे. आईला वाटतं ती भाकरी भाजले. एक भाजी सुकट आणि फणसाच्या बियांची. हम्म. गावी आले म्हटलं आंबे खायला पाहिजे, होय ना. हे बघा, आईचं ताट आहे. आईचं ताट तयार केलं. तांदळाची भाकरी, घोटियाची सुकट घालून केलेली भाजी, सफेद वाटाण्याची उसळ आणि आंबे आणि भात नंतर देणार आहे. जेवा तुम्ही. आई ना गावी येऊन ना हे मोकळ्या वातावरणामुळे ना थोडी बरी झाली. सकाळ संध्याकाळ ना आजूबाजूला अशी फिरते. आता ना मुंबईला ती ना अशी घरातच बसून असायची माळ जपत.
हळूहळू खावा. आता मी पण जेवायला बसते, या जेवायला. छान झालंय. मस्त आंबा, मस्त गोड आहे. जेवताना आवडतो आंबा मला. आईने मीच असल्यामुळे निवांत असतो, जेवणाचं मला काय टेन्शन नसतं. संध्याकाळचे ना साडेपाच वाजलेत, गरम पण तेवढंच होतं आहे, ऊन आहे खूप साडेपाच वाजले तरी. आणि आईसाठी आणि माझ्यासाठी चहा ठेवले आहे. इकडे चहा ठेवले आणि इकडे दूध गरम केलं, चहा उकळते. दुपारी ना मी दुधाचा कुकर ना गॅसवर ठेवून ना टेरेसवर गेली आणि विसरूनच गेली की दूध गरम करत ठेवलं आहे ते. अवघा पूर्ण जळून गेला कुकर. तर काय करायचं, त्या दिवशी मिस्टरांनी जाळलं दुसरा टोप दुधाचाच, मागे आलेले ना मित्राला घेऊन तेव्हा. चहा पितो, चहा आणि मारी बिस्किट आवडतं मला. चहा बरोबर काहीतरी खायला. आई पण खाते मारी बिस्किट, आईला मारी बिस्किट आवडतात आणि मला खूप आवडतात खायला. जास्त बिस्किटं खायला आवडतात. केवढे घेतलेत बघा, एवढे घेतलेत बिस्किटं. आणि हे याच्यात जातं का बघू. जातं. या तुम्ही पण चहा प्यायला.
संध्याकाळच्या वेळेस बघा आमच्या ना कंपाऊंडमध्ये ना बकऱ्या आल्यात. गावी आल्या ना बोकडं बोलतात त्यांना, लाजरी खातायत ना म्हणून मी त्यांना हाकलत नाही. गावी आल्यावर ना गुरंढोरं, बकऱ्या, माकडं, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी हे सगळं बघायला मिळतं. पण मुंबईला हे सगळं काय अनुभवता येत नाही, म्हणून मला ना गावी खूप आवडतं.
रान खातात, लाजरी खातात लाजरी. बसलो आम्ही खळ्यात, आईने मी. आता काय जेवण झालेलं आहे आमचं, फक्त भात लावणं. केस पण नाही विंचरले, हवा पण नाही आज. चहा आणतो. तुम्ही चहा पिणार आहात? एकदा पिऊन झाली आमची चहा, तर झालं. आईला नको आहे, आई नाही चहा पित जास्त. झाडांना पाणी सोडलंय, आता तिकडे घालते. काय हे झाले, चहा पिते मी दुसरी वेळ. आज संध्याकाळी निवांत, काय काम नाही. गरम आहे, गरम आवडतो का? अतिच गरम, गरमाची गरम.
अंधार पण झाला आणि चहा पिता पिता ना आजचा व्हिडिओ ना मी इथेच संपवते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला गावचा कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशाच गावच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.